काय करावं, कुठल्या पक्षाने काय करावं, हा ज्याच्या त्याच्या पक्षाचा प्रश्न आहे. प्रश्न भारताच्या संविधानाचे जे काही आधार आहेत आणि खास करून मूलभूत अधिकार आहेत, राईट टू रिलिजन, हा आपण मानणार आहे की नाही? ते तुमच्या जमिनी आहेत का? तुमच्या बापजाद्यांनी दिलेल्या जमिनी आहेत का? ह्या सरकारच्या जमिनी आहेत का? या सरकारच्या जमिनी नाहीत. मराठवाड्याच्या ज्या जमिनी आहेत त्या निजामच्या, हैदराबादचा जो निजाम होता आणि जेव्हा राज्य करत होता आणि तो गेल्यानंतर जेव्हा या जमिनी भारतात आल्या तेव्हा या सगळ्या वकफ करण्यात आल्या. आणि वकफ का झालं ह्यालाही काही कारणं आहेत. हे बिल का आणलं ह्याला काही कारणं आहेत. का अशा हजारो एकर जमिनी भारतात होत्या आणि त्या भलताच्याच हातात लागू नये म्हणून केंद्र सरकारने वक्फ कायदा आणला. जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्याच्यानंतर हा कायदा आला. भारतातल्या देवळांमध्ये अब्जो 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 रुपयांचं सोनं आहे, ते सरकारी करणार का एवढं सांगा? द्या ना, दलितांना शाळा बांधून द्या त्या सोन्यातनं. इथला जेवढा अशिक्षित वर्ग आहे त्यांच्यासाठी हॉस्पिटल, शाळा घ्या, ते सोनं घ्या ना ताब्यात. हा हिंमत तर करून दाखवा. त्यांच्याच जमिनी कशाला ताब्यात घेता? एकेका देवळामध्ये मोजता येणार नाही एवढं सोनं आहे. अजून तर मोजलं नाही, अजून काही देवळांचे दरवाजे पण उघडलेले नाहीत. एक दरवाजा उघडला दक्षिणात्य मंदिरातला, त्याच्यानंतर तो दुसऱ्या दिवशी लगेच बंद केला. एवढी बोंबाबोंब झाली तिथल्या संपत्तीची. म्हणजे माझं आजही मत आहे की भारताच्या गंगाजळीमध्ये जेवढं सोनं आहे त्याच्या चौपट सोनं हे भारताच्या मंदिरांमध्ये आहे. त्याच्यावर अधिकार कोणाचा आहे? कुठल्या कोणाचा अधिकार आहे जरा सांगा, त्याच्यावर अधिकार कोणाचा आहे? कोणी बोलत नाही म्हणून काय लोकांना माहित नाही अशातला काय भाग नाही. दुसऱ्याकडे बोट दाखवणं सोपं आहे. हे तीन बोटं बघा, द्या तुमच्याकडच्या सोन्याचा हिशोब.